आपण पाहत आहात संविधान TV.
नमस्कार, मी संतोष ससाने संविधान TV या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत करतो. जागर संविधानाचा हा विशेष कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहोत. हा कार्यक्रम व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. संविधान म्हणजे काय? माणूस नेहमी समूहात जगत असतो. हे समूह वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात. आपण कुटुंबात, मित्रमंडळीत जगत असतो. असे समूह व्यक्तीला ओळख आणि किमान सुरक्षा देतात, पण तरीही व्यक्तीचे आणि समूहाचे नाते कधीकधी तणावाचे बनते. समूहाचे निर्णय आणि व्यक्तीची इच्छा यात जेव्हा जेव्हा विसंगती येते तेव्हा हा तणाव निर्माण होतो. पण समूहात जगणे व्यक्तीची अपरिहार्यता नसली तरी गरज असते. व्यक्ती आणि समूह यांच्या नात्यात प्रयत्नपूर्वक संतुलन निर्माण करावे लागते. असे संतुलन बनवण्याचे शास्त्र म्हणजे संविधान असे म्हणता येईल. आधुनिक काळातील सर्वात आणि महत्त्वाचा समूह म्हणजे राज्य, राष्ट्र. राष्ट्रात राहणाऱ्या व्यक्ती व्यक्तीमधील संबंध आणि व्यवहार सुरळीत व्हावेत यासाठी राज्यव्यवस्थेने काही निर्णय घ्यावेत अशी जेव्हा अपेक्षा आपण करतो तेव्हा आपण त्या राज्यव्यवस्थेस मान्यता देतो असे असते. नागरिक जेव्हा निवेदन अथवा मोर्चाद्वारे राज्यव्यवस्थेकडे एखादी मागणी करत असतात तेव्हा त्या व्यवस्थेची अधिमान्यता निश्चित होत असते. राज्यव्यवस्थेकडून जितक्या जास्त अपेक्षा आपण करतो तितकी ती व्यवस्था अधिक ताकदवान बनत असते. त्यातूनच अशी राज्यव्यवस्था क्रमश निरंकुश आणि दमनकारी बनण्याचा धोका असतो. सर्व नागरिकांचे अधिकार वा स्वातंत्र्य अबाधित राहावेत ही जबाबदारी पार पाडत असताना राज्यव्यवस्था जे काही निर्णय करेल ते निर्णय एखाद्या दुसऱ्या नागरिकांच्या इच्छेवर गदा आणणारे असू शकतात. पण बहुमताने सत्तेवर आलेली राज्यव्यवस्था जेव्हा अप्रामाणिक बनते किंवा फक्त विशिष्ट गटांच्या हितरक्षणासाठी भेदभाव करणारी बनते अथवा आपले शासन अनिर्बंध आणि चिरकाळ टिकण्यासाठी धडपडणारी बनते तेव्हा प्रश्न निर्माण होतात. नागरिकांचे अधिकार व स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी पार पाडण्याकरिता राज्यव्यवस्थेची अधिमान्यता निर्माण व्हावी लागते. पण त्याचवेळी त्यातून ती राज्यव्यवस्था निरंकुश आणि दमनकारी बनू नये ही काळजी घ्यावी लागते.
नेमके हेच काम संविधान करत असते. संविधान एका बाजूला राज्यव्यवस्थेची अधिमान्यता प्रस्थापित करते आणि दुसऱ्या बाजूला ती राज्यव्यवस्था बेलगाम व नागरिकांचे अधिकार हिरावून घेणारी बनणार नाही याची काळजी घेते. यालाच उदारमतवादी संविधान असे म्हणतात. संविधान हा देशाचा मूलभूत कायदा असतो. वेळोवेळी बनणारे देशातील अन्य कायदे हे या मूलभूत कायद्याशी सुसंगतपणे बनविले असतात. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ब्रिटिश सरकारबरोबर दीर्घकाळ लढा झाला आणि त्याच्याबरोबर वाटाघाटींचे सत्रही सुरू झाले. त्याच्याच एक टप्प्यावर ब्रिटिश सरकारने पाठवलेल्या कॅबिनेट मिशनने भारतात घटनात्मक राज्यपद्धती आणण्यासाठी संविधान सभा निवडण्याचा निर्णय घेतला. कॅबिनेट मिशनने प्रस्तावित केल्याप्रमाणे 1946 साली प्रांतिक विधानमंडळावर निवडून आलेल्या सदस्यांनी मतदान करून संविधान सभेसाठी एकूण 383 सदस्य निवडले. या संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 या दिवशी दिल्लीत झाली. 11 डिसेंबर 1946च्या संविधान सभेच्या बैठकीत सभेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली. संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी मसुदा समिती तयार करण्यात आली. या मसुदा समितीच्या पहिल्या बैठकीत 29 ऑगस्ट 1947ला मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आली. भारत सरकारच्या राजपत्राद्वारे घटनेचा मसुदा जनतेच्या माहितीसाठी व जनतेकडून सूचना मागवण्यासाठी प्रसिद्ध करण्यात आला. संविधान सभेने या मुद्द्यावर 4 नोव्हेंबर 1947 पासून 26 नोव्हेंबर 1949 एवढा प्रदीर्घ काळ चर्चा केली. या चर्चेदरम्यान नागरिकांकडून आलेल्या 7635 पैकी 2473 सूचनाही सभेने विचारार्थ घेतल्या. अर्थातच संविधान निर्मितीत अनेक मान्यवरांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले आहे, ज्यांचा उल्लेख स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या शेवटच्या भाषणात केला आहे. या सर्व प्रक्रियेत मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहिली. मसुदा समितीचे अन्य सदस्य आजारपण, परदेश वास्तव्य, मृत्यू अशा अनेक कारणांनी या कामामध्ये सहभाग देऊ शकले नाहीत. त्यामुळे संविधान सभेत सदस्यांनी केलेल्या विविध सूचना कायदेशीर भाषेत आणि सर्वसामान्य अशा पद्धतीने शब्दबद्ध करणे, तसेच चर्चेतील मुद्द्याबाबत इतर देशांच्या संविधानामध्ये असलेल्या तरतुदी सदस्यांच्या माहितीसाठी प्रस्तुत करणे.
करणे या जबाबदाऱ्या एकटे बाबासाहेब पार पाडत होते. विविध सामाजिक घटकांचे आग्रही प्रतिनिधित्व करणारे संविधान सभेचे सदस्य आणि त्यांच्या परस्पर विरोधी मतमतांतरातून सर्व सदस्य भारतीयांना सन्मानाची हमी आणि विकासाची संधी देणारे भारतीय संविधान सर्वसंमतीने बनविण्यात आले. यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेचे सर्व सदस्य यांचे आपण कायम ऋणी असले पाहिजे. जय भीम, जय भारत, जय संविधान.